एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे तीन चार वयोवृद्ध, म्हणजे ज्यांचं वय पंचावन्न ते साठच्या दरम्यान असेल, अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असं समजलं की त्यांना मोतीबिंदू झालाय. तर आम्ही त्यांची विचारपूस केली तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही त्यांना पुढे हॉस्पिटलला हलवलं आणि त्यांच्यावर उपचार केले. जेव्हा त्या माणसांना त्यांची दृष्टी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आम्हाला प्रेरणा देऊन गेला. मॅडम, येत्या बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी एकशे चाळीसावे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तसेच माफक दरात चष्मे वाटप देखील केले जाणार आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती मी करते. धन्यवाद.
कर्जत पोलीस ठाण्याबाहेर दोन गटात घडलेल्या राड्यामध्ये परस्पर विरोधात तेरा जणांवर कर्जत पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून चार जणांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये कडाव वडवली येथील राहणारा कैलास राजेंद्र पवार, वैभव उर्फ विकी दत्ता पवार, सोनू राजेंद्र पवार, दत्ता मारुती पवार अशी नावं समोर आली असून यामध्ये हत्यार भरून आणलेली कार देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारीच्या रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कडाव वडवली येथील राहणारे कैलास राजेंद्र पवार आणि विकी दत्ता पवार यांचा एक गट, तर दुसऱ्या बाजूला मोहन बंडू मराडे आणि योगेश बंडू मराडे यांचा दुसरा गट परस्पराविरोधात तक्रार देण्यासाठी म्हणून कर्जत पोलीस ठाण्यात आले होते. जागेतील रस्त्यावरून या दोन गटात गेल्या काही दिवसांपासून तणाव वाढल्यानं रस्त्याच्या तक्रारीसाठी हे तरुण कर्जत पोलीस ठाण्यात बाहेर येऊन पोहोचले होते. दरम्यान कर्जत पोलीस ठाण्याच्या प्रशासकीय भवन येथे या दोन गटात सुरुवातीला बाचाबाची आणि शिवीगाळ सुरू होती. तीस ते चाळीस जणांच्या जमलेल्या जमावामध्ये महिला देखील उपस्थित होत्या. दरम्यान सुरू असलेला शाब्दिक वाद हा हाणामारीपर्यंत पोहोचला. यामध्ये लाकडी दांडके आणि रस्त्यावरील दगडवीट फेकून मारण्यापर्यंत वापर करण्यात आला होता. यावेळी गाडीच्या काचा देखील फोडण्यात आल्या. दरम्यान एका गटाकडून गाडीत भरून आणलेल्या हत्याराचा वापर मोहन बंडू मराडे यांच्या डोक्यावर करण्यात आला होता. या दोन गटात तुंबळ हाणामारी सुरू असताना कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड आणि त्यांच्या पोलीस सहकार्यांनी जमाव पांगवण्यास सुरुवात केली होती. मात्र जखमी मोहन हे रक्ताच्या थारोळ्यात खाली पडल्यानं त्यांना लागलीच पोलिसांनी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करत पुढील उपचारासाठी पनवेल एमजीएम रुग्णालयात हलवण्यात आलं होतं.
पोलिसांनी जमाव शांत करण्यासाठी सुरुवातीला दहा ते बारा जणांना ताब्यात देखील घेतलं होतं. यामध्ये महिला देखील होत्या. दरम्यान आता कर्जत पोलीस ठाण्यासमोर दोन गटात झालेल्या हाणामारीत परस्पराविरोधात तेरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून तरुण बसून आलेल्या कारमध्ये पोलिसांना हत्यारं सापडून आली आहेत आणि कार देखील ताब्यात घेण्यात आली आहे. काही जखमी तरुण रुग्णालयात उपचार घेत असल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच कारमध्ये बसून आलेले तरुण हे पूर्वनियोजित तयारीत भांडणाच्या दृष्टीनं आल्याचं पोलिसांना दिसून आलं असून या कारमध्ये तालुक्यातील बड्या राजकीय पक्षाचे झेंडे पोलिसांना सापडले आहेत. याबाबत अधिक तपास कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड हे करत आहेत. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.